5 जून हा दिवस सर्वत्र पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. त्या अनुषंगाने राहुरी न्यायालय परिसरात 23 जून रोजी वृक्षारोपण करण्यात आले. पर्यावरणाच्या रक्षणासाठी प्रत्येकाने वृक्षारोपण करावे, असे आवाहन तालुका विधी सेवा समितीच्या अध्यक्षा तथा दिवाणी न्यायाधीश अनुपमा पारशेट्टी यांनी यावेळी केले. यावेळी सहदिवाणी न्यायाधीश पंकज पाटील, आदित्य शिंदे, राहुरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, राहुरी तालुका वकील संघाचे अध्यक्ष ऋषिकेश मोरे, राहुरी तालुका बार असोसिएशनचे अध्यक्ष प्रशांत मुसमाडे, सह अधीक्षक पांडुरंग सातपुते, जया गुप्ता, स्टेट बँकेचे मॅनेजर सागर बारुडे, सहाय्यक सरकारी वकील प्रशांत पाटील, राहुरी नगर परिषदेचे विधिज्ञ NG Tanpure आदींसह राहुरी न्यायालयातील विधिज्ञ, सेवक वृंद, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
न्यायालयामध्ये पर्यावरण सप्ताहाचं आयोजन औचित्य साधून या ठिकाणी राहुरी न्यायालयाचे न्यायाधीश साहेब माननीय पारशेट्टी साहेब, शिंदे साहेब, पाटील साहेब सर्वांनी आणि राहुरी वकील संघ, राहुरी बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी पर्यावरण वृक्षारोपण झालेलं आहे. संतांनी म्हटलेलं आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. याप्रमाणे या ठिकाणी पर्यावरण आपण जपलं पाहिजे. पर्यावरण जपलं तर पुढे जमिनीची धूप होणार नाही, पाऊस भरपूर पडेल आणि धनधान्य भरपूर होईल. यासाठी प्रत्येकाने वृक्षारोपण केलं पाहिजे, असं मी सर्वांना या ठिकाणी या राहुरी वकील संघ याचा अध्यक्ष या नात्याने मी सर्वांना आवाहन करतो. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज राहुरीमध्ये, राहुरी न्यायालयामध्ये जागतिक पर्यावरण दिनानिमित्त राहुरी विधी समिती, राहुरी तालुका बार असोसिएशन, राहुरी वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम करण्यात आला. या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाचे प्रेरणास्थान आमचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती अनुपमा पारशेट्टी मॅडम, तसेच शिंदे साहेब, तसेच नव्याने आलेले पाटील साहेब यांच्या प्रेरणेतून आम्ही हा आज कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमासाठी आमचे सर्व वकील बंधू, त्याचप्रमाणे राहुरी न्यायालयातील स्टाफ, पिऊन, त्याचप्रमाणे सगळे पत्रकार बंधू भगिनी उपस्थित राहिले. त्याबद्दल मी प्रथमतः राहुरी बार तालुका असोसिएशनच्या वतीने सर्व पत्रकार मित्रांचे, आमच्या सर्व सहकाऱ्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे प्रत्येक पर्यावरण दिनाच्या दिवशी आपण प्रत्येकाने एक निश्चय केला पाहिजे की आपण एक झाड लावलं तर आपण समाजाचे देणे लागतो, त्यातून समाजाचं आणि या सर्व सृष्टीचं संगोपनाची जबाबदारी आपली सुद्धा आहे. त्यातून आपण एक जर झाड लावलं तर त्याचा फायदा निश्चित आपल्या पुढील पिढीलाही होईल, एवढीच.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर ठोंबरे, मुख्याधिकारी तथा प्रशासक, राहुरी नगर परिषद. राहुरी शहरातील सर्व नागरिकांना एक आवाहन करू इच्छितो की यावर्षी महाराष्ट्र राज्य शासनाने माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत आपल्या क वर्ग नगर परिषदांना जवळपास 21,000 वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट दिलेले आहे. तरी त्यानिमित्ताने मी सर्वांना विनंती करू इच्छितो की आपण सर्वांनी हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आपल्या घरासमोर नक्कीच एक एक वृक्षाची लागवड करून त्याची जोपासना करावी. तसेच राहुरी नगर परिषदेमार्फत विविध ओपन स्पेसेस आहेत, आपला उर्वरित जॉगिंग ट्रॅकचा पोर्शन आहे, तसेच घनकचरा प्रक्रिया केंद्र आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नगर परिषद मार्फत वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. तसेच आज जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने राहुरी न्यायालय परिसरामध्ये माननीय श्रीमती अनुपमा परिशेट्टी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी वृक्ष लागवड करण्यात आली आहे. तर त्यानिमित्ताने मी सर्व वकील बंधू आहेत, सर्व जजेस आहेत, सर्व सन्माननीय यांचे अभिनंदन करून नक्कीच आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अनुपमा चंद्रशेखर पारशेट्टी, अध्यक्ष, तालुका विधी सेवा समिती. आज रोजी राहुरी न्यायालयात पर्यावरण दिनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास नगरपालिका व पंचायत समिती यांच्या सहकार्याने तसेच ॲडव्होकेट संग्राम संभाळे यांनी आपल्याला बकुळीची झाडे दिलेली आहेत. नगरपालिका व पंचायत समिती यांनी आपल्याला आंब्याची झाडे दिलेली आहेत. आज रोजी 21 झाडांची लागवड आपण राहुरी न्यायालयात केलेली आहे. तरी मी आपणा सर्वांना पर्यावरण दिनाच्या शुभेच्छा देते व आपणालाही आवाहन करते की एक व्यक्ती एक झाड असे प्रत्येकाने लावावे व आपल्या पृथ्वीचा समतोल राखावा.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.